तेथे माझी हरी तृप्ती राहो, तेथे माझी हरी तृप्ती राहो. आलिंगन लागे बाई गोपदास, आलिंगन लागे बाई गोपदास, आलिंगन लागे बाई गोपदास, आलिंगन लागे बाई गोपदास.
परमार्थ कसा करायचा? परमार्थ वृत्तीनुसार करायचा. परमार्थ कोणाचा? ज्याची वृत्ती स्थिर झालेली आहे त्याचा परमार्थ. लक्षात ठेवा, वृत्ती म्हणजे काय? जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला सांगताय, वृत्ती स्थिर ठेवून किंवा वृत्ती पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणापाशी ठेवावी. मग वृत्ती म्हणजे काय? बघा, वृत्ती म्हणजे काय हे पाहण्यापूर्वी जीव म्हणजे काय लक्षात ठेवा. जीव म्हणजे निश्चित काय? तर जीव म्हणजे वृत्ती, वृत्तीचे अधिष्ठान चैतन्य, त्याचा पडलेला आभास म्हणजे जीव. आणि ही वृत्ती बघा, वृत्ती म्हणजे निश्चित आहे तरी कशी? वृत्तीचे चार प्रकार बघा, वृत्तीचे चार प्रकार. जेव्हा वृत्ती चल बिचल होते तेव्हा त्याला मन म्हणतात. हीच वृत्ती जेव्हा काहीतरी निश्चय करते तेव्हा त्याला बुद्धी म्हणतात. आणि ह्याच वृत्तीला जेव्हा गर्व होतो तेव्हा त्याला अभिमान म्हणतात. आणि हीच वृत्ती जेव्हा करू लागते तेव्हा त्याला चिंतन म्हणतात. म्हणजेच वृत्तीचे चार प्रकार, त्या चारही प्रकारामध्ये मन, बुद्धी, अहंकार आणि चित्त या चारही प्रकारानुसार जेव्हा आपण एकत्रित करून चिंतन करतो पंढरपूरच्या पांडुरंगाचं, तेव्हा तोच पंढरपूरचा पांडुरंग आपल्याला आशीर्वाद देतो. आणि त्यांनी एकदा काय आपल्याला आशीर्वाद दिला, आपण जन्म आणि मरणाच्या परंपरेतून मुक्त होतो. आणि जेव्हा अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा आपण विचार करू, माईक पदार्थ नकोत. माईक म्हणजे नाशिवंत, ज्या गोष्टी नाश पावणाऱ्या आहेत त्या नाश पावणाऱ्या गोष्टीचा त्याग करावा आणि सत्य स्वरूपात असलेल्या पंढरपूरच्या पांडुरंगाची सेवा करावी. मग या नाश पावणाऱ्या गोष्टी का नकोत? तर याकरिता असावी लागते ते ज्ञान. बघा, लक्षात ठेवा. आणि ज्ञान कोणाला प्राप्त होतं? ज्ञान जो विचार करतो त्याला प्राप्त होतो. म्हणजेच भोगप्रधान जीवन पशुपक्षाचं, कर्मप्रधान जीवन साधू संतांचं आणि विचार प्रधान जीवन मनुष्याचं. आणि जेव्हा आपण विचार करून जीवन जगतो, बघा, विचार करून जीवन जगतो तेव्हा त्याचे काही फायदे होतात.
जी व्यक्ती विचार करून जीवन जगते त्याला लाभ मिळतो. जी व्यक्ती विचार करून जीवन जगते तो प्रपंचापासून दूर जातो. जी व्यक्ती विचार करून जीवन जगते तो मायापाशापासून दूर जातो. जी व्यक्ती विचार करून जीवन जगते तो अहंकारापासून दूर जातो. आणि जी व्यक्ती विचार करून जीवन जगते ती व्यक्ती जन्म आणि मरणाच्या परंपरेतून मुक्त होते. आणि म्हणून विचार करण्याचे सुद्धा दोन प्रकार, विचारी वर्ग आणि अविचारी वर्ग. आता अविचारी बघा वर्ग, अविचारी वर्ग कोणता? अविचारी वर्ग, अविचारीमध्ये मासा येतो, अविचारीमध्ये माशी येते आणि अविचारीमध्ये मनुष्य येतो. मासा कधी विचारच करत नाही की मला मारण्याकरिता कोणतरी गळ टाकलेला आहे, आणि तो मासा त्या गलाला गिलंकृत करतो आणि स्वतः फसवून जातो. माशी कधी कुठे बसेल याचा विचार ती माशी सुद्धा करत नाही. आणि मनुष्य हा अविचारी माणूस आहे. लक्षात ठेवा, मनुष्य अविचारी का? मनुष्य अविचारीची तीन कारण, तीन कारण बघा लक्षात ठेवा. मनुष्य अविचारी का? कारण मनुष्य कधी काय बोलेल याचं भान त्याला नसतं, म्हणजे विचारच न करता मनुष्य बोलतो, म्हणून मनुष्य अविचारी. दुसरं कारण अविचारी, गुरु करताना विचारच करत नाही. आणि तिसरं कारण, लग्न करताना विचार करत नाही. तीन कारण, गुरु करताना विचारच करत नाही आणि बोलताना सुद्धा विचार करत नाही, काय बोलावं. कधी कधी आता आम्ही कोर्टामध्ये कामं करतो, कधी कधी एवढा क्षुल्लक विषय असतो, एवढा क्षुल्लक, अहो 50 पैशाच्या झेरॉक्स वरून एक वाद झाला.